नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज शनिवारी तेवीस नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी जर का आपण काही सेवा, काही उपाय केले तर याचे आपल्याला दहा पटीने जास्त फळ मिळत असते. कारण आज कालभैरव यांचं दैवी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक स्वरूपात असतं आणि म्हणूनच आज आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे तुमची संकटं ही नावालाही उरणार नाही. कठीणातील कठीण इच्छा तुमच्या पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या अडचणीतून मार्ग मिळेल. तुमच्या अडचणी यामुळे नष्ट होणार आहे. महादेव देवांचा देव, महादेव देवांचा देव भगवान शिव यांची अनेक रूपे आहेत आणि अनेक नावांनी त्यांची ओळखही आहे. यातील एक म्हणजे कालभैरव. कालभैरव जयंती शनिवारी तेवीस नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. कालभैरव हे भगवान शिवाच्या रूपाला समर्पित आहे. याला कालाष्टमी असेही म्हणतात. कार्तिक महिन्यातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकराच्या कालभैरव रूपाची पूजा केल्याने जीवनातील अडथळे आणि समस्या दूर होतात, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कालभैरव ही शक्ती आणि धैर्याची देवता मानली जाते. यामुळेच त्यांची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख आणि कष्ट नष्ट होतात आणि मृत्यूची भीती देखील संपते. तर पहा, आपल्या सर्वांना कालभैरव जयंती साजरी करायची आहेच. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कालभैरवांची पूजा देखील करायची आहे. मग तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करू शकतात किंवा घरी देखील तुम्ही त्यांची पूजा करू शकतात. ज्यांना मंदिरात जाऊन पूजा करणं शक्य नाही त्यांनी आपल्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. कारण महादेवांचाच अवतार कालभैरव असल्यामुळे आपण त्यांची घरात शिवलिंगाच्या स्वरूपात देखील पूजा करू शकतो. आता या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगाला तुम्ही स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्यांना भस्म, बेलाचं पान, बेलाचं फळ, पांढरी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे आणि या दिवशी तुम्हाला घरामध्ये तुमच्या चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग यामध्ये तुम्ही थोडंसं मोहरीचं तेल टाकून, थोडीशी काळ काळे तीळ टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा कसा प्रज्वलित करायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे कालभैरव जयंती कशी साजरी करायची, सेवा कोणत्या करायच्या, नैवेद्य कोणता दाखवायचा याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात.
या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, कारण या दिवशी पिंपळाच्या झाडापाशी हा उपाय केल्याने आपल्या आर्थिक अडचणी नष्ट होणार आहे, आपल्या जीवनातील सर्व दुःख ही नष्ट होणार आहे. कारण कालभैरव हे न्यायाचे देवता आहे, त्यांना कुठेही खोटेपणा चालत नाही. जे सत्य मार्गाने चालतात त्यांच्या पाठीशी नेहमी कालभैरव हे उभे असतात आणि जो कोणी कालभैरवांची सेवा करतो त्याच्या जीवनातील सर्व अडथळे हे नष्ट होतात, जीवनातील सर्व भीती त्याची नष्ट होते आणि त्याची प्रगती होत जाते. तर पहा, आपल्याला हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. एक तर तुम्ही हा उपाय सकाळी करू शकतात किंवा हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर बघा बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये जी काही झाडे आहेत त्या काही झाडांमध्ये देवदेवतांचा वास असतो आणि आपण जर का अशा विशिष्ट तिथीला त्या झाडांची पूजा केली तर आपल्याला त्या त्या देवतांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास आहे आणि त्यांची जर का आज आपण पूजा केली तर नक्कीच आपल्याला आपले अडथळे दूर करण्यासाठी मदत होणार आहे. आपल्याला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. जाताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला कणकेचे नऊ दिवे बनवायचे आहे. यामध्ये तुम्ही तिळाचं तेल घालू शकतात किंवा मोहरीचं तेल घालू शकतात. जर का तुमच्याकडे हे तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घातलं तरी चालेल, परंतु शक्य झाल्यास तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल यामध्ये घालायचं आहे. नऊ दिवे तुम्हाला घ्यायचे आहे आणि बरोबर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा तुम्हाला घ्यायचे आहेत. आता हे सर्व घेऊन पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे गेल्यावर सर्वात अगोदर आपल्याला आपण नेलेलं पाणी झाडाला अर्पण करायचं आहे. जी दिवे आपण नेलेले आहेत ते दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिव्याखाली तुम्हाला एखाद्या झाडाचं पान घेऊन त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहे. दिवे प्रज्वलित करायचे आहे. तुम्हाला दिव्याला, झाडांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं नेली असतील तर फुलं अर्पण करायचे आहे. हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण करत अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला झाडाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. यानंतर पिंपळाच्या झाडाखालची जी काही माती असेल ती माती थोडी आपल्या कपाळाला लावायची आहे. त्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी असतील, इच्छा असतील त्या इच्छा तुम्हाला सांगायच्या आहे. अडचणी असतील तर अडचणी सांगायच्या आहे. संकट, कष्ट म्हणजे तुमच्या ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी तुम्हाला सांगायच्या आहे आणि तुम्हाला त्यातून मार्ग निघू दे अशी प्रार्थना करायची आहे किंवा इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. बघा, या दिवशी कालभैरवांचं देवी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक स्वरूपात असतं. त्यामुळे जर का तुम्ही या दिवशी काही विशिष्ट उपाय केले तर याचं आपल्याला फळ हे नक्कीच मिळतं.
कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतात. कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. आपल्याला आपल्या कर्माचे भोग हे भोगावेच लागतात, परंतु ते भोग किंवा ते प्रारब्ध आपण थोडे कमी करण्याचं काम हे सेवा ह्या उपाय करून करू शकतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून घरामध्ये अकरा वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी देवासमोर दिवा, धूप, दीप प्रज्वलित करून तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. तुम्हाला मंदिरात जाणं शक्य असेल तर मंदिरात जाऊन देखील तुम्ही कालभैरव अष्टक पठण करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम कालभैरवाय नमः श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.